लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील तरुण दीपक लोखंडे यांनी स्वतःच्या रक्ताने मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे हुबेहूब छायाचित्र विजय पोळ यांच्याकडून तयार करून घेतले आहे. सदर छायाचित्र त्याने अंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना दिले आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले की असे रक्ताने प्रतिकृती बनवू नका, आपले रक्त खूप महत्वाचे आहे. समाजाला व देशाला आपल्या रक्ताची गरज आहे. यावेळी ॲडव्होकेट योगेश कालकर, विनय भगत, सुनील साळुंके, संदीप डुबरे यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
बीडचे हे कोपरगाव राहिल्या मुलं, त्याचे स्वतःच्या रक्ताची प्रिंट तयार केली. त्यांचं म्हणणं आहे, दादाने आमच्यासाठी एवढे केलं, उपोषणला बसले, स्वतःच्या रक्ताची प्रिंट बनवली.
काढलं काढलं.